तुम्हाला माहिती आहे की 2 सप्टेंबर 1946 रोजी संविधान सभेच्या नवनिर्वाचित सदस्यांमधून अंतरिम सरकार म्हणजेच हंगामी सरकार स्थापन करण्यात आलं आणि त्यांनी ब्रिटिश भारताकडून स्वतंत्र भारताकडे सत्ता हस्तांतरास मदत केली. या अंतरिम सरकारमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याकडं व्हाईसरॉयच्या कार्यकारी परिषदेचे उपाध्यक्षपद आणि परराष्ट्र व्यवहार आणि राष्ट्रकुल संबंध ही दोन इतर खाती होती. तर माझा प्रश्न असा आहे, या 2 सप्टेंबर 1946 रोजी स्थापन झालेल्या अंतरिम सरकारमध्ये किती मंत्री होते? या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.